खजूर खाण्याचे फायदे. 1. हृदय विकार. हृदयाच्या आरोग्यासाठीही खजूर खाणे खूप फायदेशीर आहे. खजुरातील पोषक गुणधर्मांमध्ये हृदय मजबूत आणि निरोगी बनवण्याचे सामर्थ्य आहे. खजूर खाल्ल्याने हृदयाचे आरोग्य मोठ्या प्रमाणात सुधारते. 2. कोलेस्टेरॉल. कोलेस्टेरॉलची वाढती पातळी नियंत्रणात ठेवण्यासाठी खजूर एक उत्तम पर्याय ठरू शकतो. दररोज खजुराचे सेवन केल्याने कोलेस्ट्रॉलचे प्रमाण कमी होऊन निरोगी कोलेस्ट्रॉल नियंत्रित होते. 3. वजन नियंत्रणात राहते. खजुरात कॅलरी कमी आणि फायबर जास्त असते, त्यामुळे याच्या सेवनाने वजन नियंत्रणात राहण्यास मदत होते. 4. मानसिक आरोग्य चांगले राहते. खजुरामुळे शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य चांगले राहते. खजुराचा मनावर ही चांगला परिणाम होतो. मेंदूचा विकास आणि मेंदूचे आरोग्य चांगले राहते. 5. थकवा दूर होतो. खजूर खाल्ल्याने थकवा आणि अशक्तपणा दूर होतो. खजूर हे पौष्टिक आणि ऊर्जेने भरलेले ड्राय फ्रूट आहे, जे नियमितपणे खाल्ल्यास शरीर तंदुरुस्त आणि निरोगी राहते. 6. हाडे मजबूत बनतात. खजुरामध्ये कॅल्शियम आणि फॉस्फरस सारखी खनिजे असतात, जी हाडे मजबूत ठेवण्यासाठी आवश्यक असतात. आपल्या आहारात खजूर समाविष्ट केल्याने मजबूत आणि निरोगी हाडांसाठी आवश्यक ती पोषक तत्वे शरीराला मिळतात. 7. सर्दी खोकल्यापासून रक्षण. अनेकदा सर्दी खोकलामुळे लोक हैराण होऊन जातात. ही लक्षणे दूर करण्यासाठी खजूर खूप प्रभावी आहेत. यामध्ये असलेल्या सर्व पोषक घटकांमुळे रोगप्रतिकारशक्ती मजबूत होते आणि सर्दी खोकला टाळता येतो. 8. बद्धकोष्ठतेच्या समस्येवर फायदेशीर. बद्धकोष्ठतेच्या समस्येने लोक मोठ्या प्रमाणात हैराण होतात. अशा परिस्थितीत तुम्ही प्रथिने आणि फायबरने समृद्ध खजूर खावे. यामुळे तुम्हाला खूप खूप आराम मिळू शकतो. रात्री झोपण्यापूर्वी काही खजूर पाण्यात भिजवून सकाळी खा. यामुळे तुमची चयापचय क्रिया व्यवस्थित होईल. 9. गर्भवती महिलांसाठी फायदेशीर. जर तुम्हाला पूर्णपणे निरोगी राहायचे असेल तर खजूरचे सेवन करा. खजूर आईसोबतच मुलासाठीही फायदेशीर आहे. खजूर खाल्ल्याने प्रसूतीदरम्यान होणाऱ्या समस्या दूर होतात आणि आईच्या शरीरातील दुधाचे प्रमाणही वाढते. 10. रात्रीचे अंधत्व दूर करा. अनेकांना रात्री पाहण्याचा त्रास होतो. या समस्येवर मात करण्यासाठी खजुराची पाने बारीक करून डोळ्याभोवती लावा आणि रोज खजूर खा. हा उपाय गावात खूप लोकप्रिय आहे. याशिवाय खजूर डोळ्यांना निरोगी ठेवतात. एका संशोधनानुसार रोज खजूर खाल्ल्याने डोळे आयुष्यभर निरोगी राहतात.
खजूरमध्ये व्हिटॅमिन ए असते, जे दृष्टी सुधारण्यासाठी खूप उपयुक्त आहे. 11. कॅल्शियमची कमतरता दूर करा. खजूरमध्ये कॅल्शियम असते, ते खाल्ल्याने त्याची कमतरता दूर होते. कॅल्शियमच्या कमतरतेमुळे हाडे कमकुवत होतात आणि सांधे दुखतात. रोज खजूर खाल्ल्याने ही समस्या दूर होईल. 12. दातांच्या समस्या दूर करा. खजूर खाल्ल्याने दातांच्या अनेक समस्या दूर होतात. खजूर दात किडणे देखील बरे करते. दातदुखीवर घरगुती उपाय म्हणून हे खूप फायदेशीर आहे. 13. भूक भागवा. खजूरमध्ये फायबरचे प्रमाण जास्त असते. जर तुम्हाला वारंवार भूक लागत असेल तर खजूर खा. यामुळे तुमची भूक लवकर शमते आणि शक्तीही मिळते. हे तुमचे वजन कमी करण्यासाठी देखील उपयुक्त आहे. 14. केसगळती रोखण्यासाठी खजूर तुमच्या केसांसाठी उत्कृष्ट आहे. दररोज 2 ते 3 खजूर खाल्ल्याने तुमचे केस मजबूत आणि निरोगी होतील.